संजय राऊत यांनी Suresh Dhas आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवरून जोरदार टीका केली होती. या टीकेला धस यांनी होता प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले की राऊत स्वतः डिलर आहेत, डिल केल्यामुळेच त्यांच्या पक्षाची वास्तुशांती झाली असल्याची टीका त्यांनी केली. पाहूयात.
ज्यांचं आयुष्य डिल करण्यामध्ये गेलं, ज्यांचा पक्ष डिल केल्यामुळं त्या पक्षाचीच वास्तुशांती झाली, वज वाटोळं झालं. 63, 53, 55 जागेच्या खाली बाळासाहेब ठाकरे साहेबापासून कधी जागा आल्या नाही. त्या 20 जागेवर ज्यांच्या डीलमुळं, जे स्वतः डीलरच आहेत, त्याच्यामुळं ते मला वाटतं जेलात सुद्धा जाऊन आले. त्यांनी सुरेश धस बद्दल डील हा शब्द वापरणं हे पटत नाही. संजय राऊत साहेबांना बहुतेक माहित नसेल, मी फाटका माणूस आहे बरं का. डील बिल हा शब्द सुरेश धसला लागू होत नाही हे कदाचित त्यांना माहित नसेल. त्यांच्या माहितीचे काही लोक आमच्याकडे पाठवावे, ते माहीत झाल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. पण मला जास्त बोलायचं नाही. मी पहिल्यापासून त्यांच्यावर म्हणतो की ते इंटरनॅशनल स्पीकर आहे. त्या इंटरनॅशनल स्पीकरवर यापेक्षा अधिक मी काही बोलत नाही. आणि मला वाटतं आता विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्यांच्या मातोश्रीवर सुद्धा त्यांच्याबद्दल कितपत विश्वासार्हता राहिलेली हे मला सांगता येणार नाही.